गेले अनेक दिवस या तालुक्यामध्ये काही जण गुडघ्याला बाशिंग बांधून आमदारकीचं स्वप्न बघून अतिरंजित अशा स्वरूपाचं स्वतःचं महत्त्व वाढवण्याच्या उद्देशापोटी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्यावरती चुकीच्या पद्धतीनं दोषारोप करतायत, किंबहुना चिखलफेक करण्याचं काम करतायत. मायणी मेडिकल कॉलेजच्या अनुषंगानं त्या ठिकाणी मेलेल्या मड्याच्या टाळूवरती लोणी खाणारे आमदार अशा स्वरूपाचं अनिल देसाईसारख्या व्यक्तीनं आमदार जयकुमार गोरेंच्यावरती बोलणं म्हणजे अत्यंत मूर्खपणाचं वक्तव्य आहे. पहिल्यांदा मी त्याचा जाहीर निषेध करतो. आणि अनिल देसाई, आपण आपली अगोदर पात्रता तपासा, आपली जनमानसातली प्रतिमा तपासा आणि आपण काय उद्योग आजपर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये आणि बाकीच्या कर्तबगारीमध्ये केलेत हे जर बघितलं तर तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये आपल्याला तोंड दाखवणं सुद्धा अक्षरशः मुश्किल होईल. महाबळेश्वरवाडी विकास सेवा सोसायटीचे आपण चेअरमन म्हणून गेली अनेक वर्ष काम करताय. त्या महाबळेश्वरवाडी विकास सेवा सोसायटीमध्ये अक्षरशः त्या व्यक्तींना माहिती नाही की आपल्या नावावर कर्ज काढली जात आहेत. काही व्यक्ती मयत आहेत, 5-6 वर्ष झालं ती मयत आहेत आणि त्या मयतांच्या नावावर सुद्धा या अनिल देसाईंनी आपल्या संस्थेमध्ये त्या लोकांच्या नावे खोटी कर्ज काढून त्या ठिकाणी अफार केलेला आहे. आपण हवेत बाण मारताय, परंतु आमच्याकडे लेखी पुरावे आहेत की आपण कशा पद्धतीनं मयत असणाऱ्या व्यक्तीच्या नावावरती कर्ज काढून सर्वसामान्य जनतेला लुबाडण्याचं काम केलेलं आहे. आणि ज्या देशमुखांचा आपण पुळका आणताय त्या देशमुखांनी काय दिवे लावलेत? MBBSची मान्यता नसताना MBBSच्या नावावरती अनेक विद्यार्थ्यांच्याकडून या ठिकाणी 30-30, 40-40 कोटी कोटी रुपये आपण घेतले. 147 कोटींचे त्यांच्यावरती चेक बाउन्सचे फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. हे देशमुख महाशय जेलमध्ये सडत होते लोकांच्या देण्यासाठी आणि फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये. आणि हे मायणी मेडिकल कॉलेज राहते की जाते अशी स्वरूपाची परिस्थिती असताना त्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार, ज्या जयंत पाटील सांगताय ना प्रदेशाध्यक्ष, त्यांच्या काळामध्येच हे महाशय जेलमध्ये होते.
त्यांच्या काळामध्येच लोकांच्या फसवणुकी झाल्या, त्यांना पाठीशी घालायचं काम ह्यांनी केलं. अडचणीत असताना मग त्या काळामध्ये कुणी या महाशयाला हात दिला नाही. हे देशमुख जयकुमार गोरेंच्या पायाशी आले आणि काही करून यामध्ये मार्ग काढा, कॉलेज वाचलं पाहिजे आणि मला यामध्ये मदत करा. आणि त्यावेळेस जयकुमार गोरेभाऊंनी त्या ठिकाणी मदत केली, ते कॉलेज वाचवलं, यांना यांची असणारी देणी भागवली. जयकुमार गोरे म्हणून कुठल्या मुद्द्यावरती बदनाम करता येईल म्हणून हे देशमुख नावाचं पिल्लू हाताशी धरून राष्ट्रवादीनं हे रचलेलं कुंभांड आहे. याच्या पाठीशी बारामती करायची ताकद आहे, याच्या पाठीशी फलटण करायची ताकद आहे. संपूर्ण जिल्ह्यातील विरोधकांना पुरून उरणारे नेतृत्व माण तालुक्यामध्ये आज ज्या पद्धतीनं प्रस्थापित होतं हे पाहताना सर्वसामान्यांना बरोबर घेऊन आज ज्या पद्धतीनं काम करतायत ते बघता कुठलाही दुसरा मुद्दा निवडणुकीमध्ये आज वापरला तर तो फोल ठरेल याची भीती या मूर्ख लोकांच्या डोक्यामध्ये आहे. जिथं कायदा बनवलं जातं त्या ठिकाणी आमदार महोदयांनी सांगितले कुठलीही चौकशी नेमा, त्या चौकशी समितीचे अध्यक्ष जयंत पाटलांना नेमा. अरे असं आव्हान देणारा आमचा नेता आहे आणि तुम्ही कुठल्या भाषा करताय? बाभळेश्वरवाडीचे सगळे जे नुकसानदायक शेतकरी आहेत ते सगळे माझ्याकडे आले होते आणि कशा पद्धतीने आमच्यावर अन्याय झालाय, कशा पद्धतीने अनिल देसाईंना मला कोट्यावधीला गंडा घातलाय. अनिल देसाई याची जबाबदारी झटकू शकत नाही. आपण चेअरमन आहे आणि चेअरमन फक्त सचिव कसा करू शकतो? मयत असणारी व्यक्ती तिला कर्ज कसं दिलं जाऊ शकतं? एकदा दिलं जाऊ शकतं, दोनदा दिलं जाऊ शकतं, 3-3, 4-4 वर्ष त्या माणसाच्या नावे लाखोचं कर्ज आहे आणि मग आज त्या मयत व्यक्तीचं कर्ज भरलं कोणी? त्या अधिकाऱ्यांना वेठीस धरून त्यांच्या नावावरती बोगस कर्ज काढून आज ती त्या ठिकाणी भागवली गेली त्यांची काही लोकांची. आजही लोकांची बऱ्याच लोकांची त्या ठिकाणी तक्रार आहेत, चौकशीचा फारसा केला जातोय. जिल्हा बँक खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रामध्ये आपला नावलौकिक सांभाळून आहे. नितीन काकासारखे त्या ठिकाणी चेअरमन म्हणून काम करताना हा त्याला काय आता कुठल्या शब्दात बोलावं, हा अनिल देसाई त्या ठिकाणी जिल्हा बँकेचा उपाध्यक्ष म्हणून मिरवतोय आणि अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना हाताशी धरून सर्वसामान्य गोरगरीब माणसांच्या नावावरती बोगस कर्ज काढून त्या ठिकाणी फसवणूक केली जाते. ते सामान्य माणसांच्या मुलांना नोकरीला लावतो म्हणून लाखो रुपये घेतलेत. काही माणसं गेली तर आज भीतीपोटी कुठं बोलू शकत नाही, कारण हा जिल्हा बँकेचा उपाध्यक्ष आहे. हे उठबस मोठ्या लोकांशी आहे. रोज लोक जात आहेत आणि रोज लोक त्या ठिकाणी पायपीट करून त्याच्या दारात उंबरे झिजवत आहेत, परंतु त्यांचं कुणाचंही आज देणं दिलं जात नाही. आपण बोगस कुठल्याही पक्षाचं म्हणते ते का नाही, उसणं कुकू कुणाला तरी लावायचं. कालपर्यंत भारतीय जनता पार्टीचे आपला दूरदूरचा वास्ता नव्हता, आपली हकालपट्टी केली असताना भारतीय जनता पार्टीचा सिम्बॉल आपण वापरत होता. आणि आज आता मला दिसतंय की तुतारीचं चिन्ह आपल्यामध्ये दिसतंय. तुतारीवाल्याने विचारलं तर म्हणते ते बिनबुलाय मेहमान, त्याला कोणी आम्ही विचारत नाही, त्याचा राष्ट्रवादी संबंध नाही. मुळात आपलं स्थान कुठं आहे, जनतेमध्येही नाही, कुठल्या पक्षामध्येही नाही. असं असताना आपली तेवढी पात्रता नाही, आपली तेवढी मी तर म्हणेन लायकी नाही की जयकुमार गोरे भाऊंच्यावरती आपण बोलावं, एवढे आपण नक्कीच आपली उंची नाही. त्यामुळे बोलत असताना आपण भान ठेवावं. इतक्या बोलण्याची वेळ आज आपण आणलीच तर आम्हाला या ठिकाणी सांगावं लागेल की आपण अशा पद्धतीचं जर भविष्यामध्ये बोलत राहाल तर तशाच पद्धतीचं आम्हालाही उत्तर द्यावं लागेल. आपण ज्या मजूर सोसायटीमधून संचालक म्हणून त्या ठिकाणी मिरवता, आपण मजूर आहात?
मजूर सोसायटीमधनं जो जातो संचालक तो मजूर असला पाहिजे, त्याची स्वतःची मजूर संस्था असली पाहिजे. मजूर याचा अर्थ मोलमजुरी करणारा आणि प्रत्यक्ष काम करणाऱ्यांची संस्था असली पाहिजे. लाज वाटली पाहिजे. एकीकडे आपण मजूर म्हणता आणि एकीकडे आपण बडेजाव मिरवता, आम्ही पैसेवाले आहोत, आम्ही लक्ष्मीपुत्र आहोत म्हणता. म्हणजे याचा अर्थ मजुरांच्या काय टाळूचं सुद्धा आपण लोणी खाता आणि एवढंच काहीतरी मेलेल्या मड्याचं खऱ्या अर्थानं तर आपण लोणी खाल्लंय आणि आपण दुसऱ्याला बोलता. आमदारांना बोलत असताना 3 वेळचे आमदार आहेत, हॅट्रिक आमदार आहेत, सातत्यानं जनतेमध्ये आपण एवढ्या सगळ्यांनी पाठीमागच्या वेळेला एक एक करून सुद्धा तुम्हाला पुरून उरणारा आमदार आहे. आणि आज तर त्याच्याही पुढे जाऊन आज तालुका पाण्यामध्ये आपण बघतोय सर्व पाण्याच्या योजना या ठिकाणी मार्गी लागतायत, पाणी तालुक्यामध्ये येते, रस्त्याचे प्रश्न सुटतायत. सामाजिक एकोपा जपत, आपली विश्वासार्हता जपत, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन, गावकोसा बाहेरच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन, तळागाळातल्या कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी आमदारांचं राजकारण चालू असताना आपली विश्वासार्हता जनतेमध्ये कुठल्याही स्वरूपाची नाही. केवळ बोलबच्चनपणा, कुणाचा तरी पाठिंबा घेऊन कोणीतरी आपल्याला सांगितल्यानंतर आमदारांना टीका करा म्हणून सांगितल्यानंतर कुणाला तरी खुश करण्यासाठी आपण हे बोलत असला तरी सुद्धा या तालुक्यातली, या मतदारसंघातली नव्हे तर आपल्या सातारा जिल्ह्यातली संपूर्ण जनता हे अनिल देसाई नावाच्या पात्राला ओळखते. अनेकांना इथं ऍडमिशन देतो म्हणून पैसे घेतलेत, अनेकांना नोकऱ्या लावतो म्हणून फसवणुका केलेल्या आहेत. अशा माणसाचा कळवळ आणून या ठिकाणी खोटा नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम, जनसामान्यामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी दुसऱ्या कुठल्याही मुद्द्यानं तुम्ही आमदारांना परास्त करू शकत नाही. म्हणून चुकीच्या पद्धतीनं जे मायणी मेडिकल कॉलेज वाचवण्यासाठी आमदारांनी पुढाकार घेतला, जे मायणी मेडिकल कॉलेज अवसायनात गेलं असतं, बुडलं असतं, त्यावेळेला आमदारांनी हात दिला म्हणून ही संस्था आज टिकली. आणि आज ते उभा राहत असताना पुढा झेप घेते, MBBS ला मान्यता मिळेल, ते कॉलेज नावारूपाला येईल आणि त्यामुळे आमदारांचं कुठेतरी आणखीन चांगलं नाव येईल. हा पोटसूळ उठल्यामुळं ज्या देशमुखाला कोणी कुत्रं विचारत नव्हतं, त्याला कोणी मदत करत नव्हतं, त्यांना आमदारांनी मदत केली आणि आमदारांनी मदत केल्यानंतर ते कॉलेज उभं राहत असताना त्याच देशमुखांना पुन्हा हाताशी धरून त्यांना काहीतरी चुकीचं सांगून जाणीवपूर्वक बारामतीपासून ही सगळी महाराष्ट्राच्या प्रमुखांच्याकडून या ठिकाणी सूत्र हलतायत आणि आमदार या सर्वांना भरून पुरलेत. अनिल देसाईला माझं आव्हान आहे, खास करून उद्या प्रेस घ्या, समोरासमोर आपण प्रेस घ्या, त्या प्रेसमध्ये मी यायला तयार आहे. मेलेल्या मड्याच्या टाळूवरचं लोणी खायचं आणि दुसऱ्याकडे बोट करायचं असं चालणार नाही. खऱ्या अर्थानं अनिल देसाईवरती कारवाई झाली पाहिजे, त्याचं जिल्हा बँकेचं पद गेलं पाहिजे, जिल्हा बँकेचं संचालक पद रद्द झालं पाहिजे आणि अशा लबाडांना तालुक्यामध्ये थारा मिळता कामाचं नाही अशा स्वरूपाची भूमिका घेऊन आम्ही यापुढे जाणार आहोत.